नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ना बरोबर एकतीस दिवस झालं मी कंटिन्यू Vlogging करतोय, म्हणजे डेली Vlogs टाकतोय. म्हणजे मला वाटलं नव्हतं बरं का, म्हणजे मी पहिले जेव्हा चालू केलं होतं तेव्हा मी कंटिन्यू Vlogging करेन म्हणून. म्हणजे आज एक महिना झाला आहे. म्हणजे काय झालं तर माहिती आहे का, मी मिनी Vlogs केले, परत Vlogging चालू केली, परत मिनी Vlog चालू, मिनी Vlogs बनवाय परत अजून एक चालू केले. पण ती निम्मे निम्म्यातनं सोडून दिलं, म्हणजे सहा सहा दिवस करायचो ते सोडून द्यायचं. पण ही कंटिन्यू चालू केले, भारी वाटतंय मला की म्हणजे ग्रो व्हायला लागलोय मी थोडं थोडं. कसं वाटतंय आज एक महिना झाला बरोबर Vlogging ला?
लय भारी वाटतंय अरे, चांगले व्ह्यूज वगैरे यायला लागलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक महिना कंप्लीट आपण करतोय ते किती महत्त्वाचं आहे.
हा
त्यात स्टॉप नाही किंवा व्यत्यय आला नाही, नाही तर कंटाळा आला तरी आपण थांबलो नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमेंट्स लय भारी यायला लागले बरं का.
हा मी तर वाचलं, आताच वाचत होतो, एक कमेंट तर लय भारी आली मला.
हां, आणि म्हणजे ते आपल्या ओळखीचे नाहीत काय नाहीत, पण त्यांचं किती आपल्यावर प्रेम आहे भावा, असं म्हणजे किती सुंदर कमेंट्स आहेत, मला पण आवडल्या.
हा
आणि महत्त्वाचा व्ह्यूजचा आले की ना, सरळ जाऊन असं वरती वरती चढायला लागलाय.
ही ग्राफ म्हणायचं मम्मीला, ती वर म्हणजे ग्राफ असतो ना यूट्यूब स्टुडिओचा, ते असं व्ह्यूज न वर वर चढायला लागल्यात. म्हणजे दिवसाला आता दोनशे तीनशे बघत होती ना, तिथं चारशे लोक असं बघायला लागल्यात. मग ती असं व्हायला लागलं ना, वाढायला लागलं दिवसांचं.
पण ते ते ग्राफ्स ते काय आपल्याला कळत नाही, आपल्याला तो आलेख वाटला पण भारी वाटलं.
आणि म्हणजे आपण मिनी Vlogs ही बनवायचो, पण ती निम्म्यातनं सोडून दिलं, Vlogs पण निम्म्यातनं सोडून दिला.
हम्म, हम्म.
पण आता ही चालू केलं तर कंटिन्यू झाले ना.
ह्याच्यातनं एकच शिकाय मिळलं की कुठली पण गोष्ट करण्यामागं सातत्य.
हां
तुम्ही जेव्हा तुम्ही ना कंटिन्यू हजार दिवस दोन हजार दिवस करता तेव्हा त्याचं फळ सहा सात म्हणजे असं लेट मिळतं पण चांगलं छान मिळतं.
मग काय, पण मलाही भारी वाटायला लागलं, कारण माझ्यात पण असं जरा डेव्हलपमेंट व्हायला लागली, कसं काय बोलायचंय, कुठं कधी बोलायचंय. आणि मला वाटलं नव्हतं मी एक महिना करेल. मी आज असं म्हणजे अपलोड करताना बघितलं तर बरोबर एक ते दिवस झाले, म्हणलं आज एक महिना पूर्ण झालाय, म्हणजे हे उद्याच्याला येतोय, माझ्या बत्तीसवा दिवस उद्याच्याला.
घेताना सिरियस घेतलं नव्हतं, चाल केलं केलं नाही नाही केलं, झालं तर झालं.
नो हा पण ती एक कमेंट, एक कमेंटने सगळं चेंज करून टाकलं ना. फक्त एक कमेंट आली मला आणि ते नेऊन सगळं चेंज करून टाकलं.
ते म्हणतात ना,
म्हणजे आज एकतीस दिवस झालं, म्हणजे असं दिवसेंदिवस आता वाढत राहणार. मी आता Vlogging काय बंद करणार नाही, पण एक कमेंट आली ती, त्या कमेंटमुळेच मला जरा मोटिवेशन भेटली आणि मी आता कंटिन्यू Vlogging करायला लागलोय. त्यामुळे तुमच्यापर्यंत माझं Vlogs पण पोचायला लागल्यात. सगळ्या गोष्टी ना चांगल्या व्हायला लागल्या बरं का. आणि आज पप्पांनी ना एकट्याने सगळी वैरण आणली बरं का. म्हणजे इथं गिनीगोलाचा गाडा एकट्यानेच आणलाय, काढलाय बी एकट्यानेच, आणलाय बी एकट्यानेच, भरलाय बी एकट्यानेच, आणि मकवानाचा गाडा पण आणलाय एकट्यानेच. म्हणजे मकवान आधी आणलं, इथं टाकलं, परत गिनीगोल घेऊन आल्यात, म्हणजे सगळं आज एकट्यानेच केले. आता मला ना फक्त पाणी पाजायचंय आणि गुरांना एकदा खायला टाकायचं, त्यानंतर पाणी पाजायचंय.
ए दादा, अरे खायला कशाला टाकलं या?
हां आता मग खायला नव्हतं टाकायचं,
अरे कुठे करून कुठे सगळी भरून टाकून झाली मगाशी, आता पाणी पाजायचं होतं नुसतं.
मला काय माहिती आता, मी ते तसं वैरण तशीच तशीच आहे.
अरे ही वैरण उद्याची काढली.
तर आमचं ना गुरांना पाणी पाजून झालं बरं का, आणि गुरांखालचं धुवून पण झालंय. आणि इकडं ना मम्मीची भांडी घासायला चालू आहेत. होय का मम्मी, भांडी घासायला मजा येते ना?
हो बघ की एक दिवस घासून तू घासल्या तुला कळतंय कशी मजा येते ती.
नाही, नको नको, ज्याने त्याने आपलं काम केलं पाहिजे. मी कसं माझं सगळं काम करतो.
अरे
आमच्या रानातल्या मकाला ना एवढी भारी कणसं आली ती का नाही, त्यामुळं आमच्या घरी ना रोजच सोलाना होतोय. तर आज बी पप्पाने सगळी कणसं आणली ती आणि सगळी कणसं सोलून ठेवली ती. तर आज बी सोलाना करायचा आहे. तर आमचा ना सोलाना रेडी झालाय बरं का. आणि आता काय संध्याकाळी जेवण नाही करणार, आता सोलाण्यावरच बास करायचं आहे, कारण मला ना भूकच नाही आणि पण खावाटा नाही, पण आता केले तर खावा लागेल.
स्वयंपाक काय करायचंय?
स्वयंपाक होय, मला तर काही जेवायचं नाही.
हम्म
आणि पप्पाला थोडा भात कर, कारण मी आता सोला नाही खाल्लाय. ते म्हणलं होतं थोडा भात करून ठेव.
मसाला भात का पांढरा?
कसला करायचा काय म्हणते, पांढराच कर. पण माझ्या लाईफमध्ये ना काय चाललंय ती सुद्धा कळा नाही मला. म्हणजे मी व्लॉगिंगमधलं म्हणत नाही, मी माझ्या डेली लाईफमधलं म्हणतोय. म्हणजे टाईम गेल्यालाच कळा नाही मला. आणि माझी झोपसुद्धा होत नाही माहिती आहे का. माझी रोज चार ते पाच तासाची झोप होती. आणि म्हणजे टाईम मॅनेजमेंट पण व्हाय नाही. असं म्हणजे दहाला बसलोय तर लईच अकरा वाजता ते, असा टाईमच निघून जातोय सगळा. आणि टाईम मॅनेजमेंट कसलाच व्हाय नाही. म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीला दोन दोन तीन तीन तास जातात ते, त्यामुळं काय गोष्टी राहून जाते ते. आणि त्यामुळं व्लॉग पण प्रॉपर होणार नाहीत माझ्याकडनं. आणि ती चुकी मला कळायला लागली की मला टाईम मॅनेजमेंट करावं लागणार आहे. आणि त्यामुळं ना आजचा ब्लॉग पण थोडा छोटाच होणार आहे, कारण अजून मला व्हिडिओला एडिट पण करायचा आहे आणि झोपायचं पण आहे. आता किती साडे अकरा वाजून गेले ते, त्यामुळं आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा की मला काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे. पण तसं गो बघायचं झालं तर मला गोष्टी काय कळायला लागल्यात की माझ्या चुका काय व्हायला लागल्यात ती, त्यामुळं थोडं समजून पण घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की काय चुकतंय माझं. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.